नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज सकाळी सकाळीच मी व्हिडिओ शूट करायला घेतला होता. तर मी नाश्त्यासाठी आज आम्हाला सगळ्यांनाच नाश्त्यासाठी आणि टिफिनसाठी सुद्धा आलू पराठाच बनवणार होते, त्यामुळे मी आज व्हिडिओ शूट करायला घेतला. नाही तर मी शक्यतो घेत नाही, कारण की नाश्त्याचा वेगळा असतो डब्बा आणि परत लंचचा वेगळा असतो, त्याच्यामुळं मग मी डबल डबल करायचं म्हटलं की एवढं शूट होत नाही, मोबाईल घेऊन बसावं लागतं. स्टँड तुटला आहे, त्याच्यामुळं हातामध्ये मोबाईल घेऊनच मी शूट करते सध्या तरी. बघू आता मागवायचा विचार चालू आहे. मागवी मागवल्यानंतर मी तुम्हाला त्याचासुद्धा व्हिडिओ नक्की दाखवेन. तर बघा, हे उकडलेले बटाटे आपल्याला पावभाजी मॅशरने असे बारीक करायचे आहेत. तर आवाज थोडासा चेंज झालेला आहे माझा सर्दी खोकल्यामुळं. सध्या सगळीकडे सर्दी खोकल्याची साथ आहे, तर काळजी घ्या सर्वांनी. आणि जर तुमच्या तोंडाला चव नसेल तर या अशा पद्धतीनं तुम्ही आला आलू पराठे करून खावा. तर बघा, सर्दी खोकल्यामुळं थोडासा घशाला सुद्धा प्रॉब्लेम येतो, तर हे असा आवाज चेंज होतो. तर बघा, खूप वेळा मी टिप्सचे व्हिडिओ वगैरे टाकत होते, पण आता मला थोडासा कंटाळा आला होता, तर मी अधूनमधून शिलाईचे व्हिडिओ टाकते किंवा पार्लरचे व्हिडिओ टाकते. तसंच म्हटलं आज सगळं मिक्स टाकावं, नाश्त्याचा पण टाकावं आणि शिलाई मशीनचा सुद्धा टाकावं. तर बघा, दिवसभर आपण म्हणजे काही ना काही चालूच असतं, ब्लाऊज म्हणा किंवा बाकीचं काही ड्रेस फिटिंग म्हणा, ह्या गोष्टी असतात चालू, पण मी शक्यतो टाकत नाही, कारण की मोबाईलला स्टँड नसल्यामुळं मग व्हिडिओ शूट करायला कोणी नसतं, त्याच्यामुळं मग खूप प्रॉब्लेम येतो. आणि जरी मोबाईल खिडकीत वगैरे ठेवलं तरीसुद्धा म्हणजे फक्त चेहराच दिसतो, किंवा मग जे आपल्याला दाखवायचं आहे, समजा ड्रेसची फिटिंग दाखवायची असेल तर कसं ड्रेसच दिसला पाहिजे, तर मग तो दिसत नाही, त्याच्यामुळं मग मी त्याचे व्हिडिओ काढतच नाही. बघू आता स्टँड आणल्यानंतर तुम्हाला शिलाई मशीनचे सुद्धा व्हिडिओ दाखवते. तसंच जर तुमची इच्छा असेल तर ब्युटी पार्लरचे सुद्धा व्हिडिओ दाखवते. तसं तर मी ब्लाऊजचे पूर्ण संपूर्ण मशीनचं दोरी ववण्यापासून टिपा मारण्यापासून ते पूर्ण ब्लाऊज स्टिच करण्यापर्यंत पूर्ण शिकवणारच आहे. तर बघा, हे तुम्ही आता मी बोलत बोलत तुम्ही पाहिलंच असेल मी कशा पद्धतीनं फोडणी दिली ती, कारण की सकाळच्या घाईमध्ये खूपच हे होतं, त्याच्यामुळे थोडंसं स्किप करून थोडा थोडाच व्हिडिओ मी शूट केलेला. तर बघा, मिश्रणाला सुद्धा किती छान कलर आलेला आहे.
आणि तुम्ही कोणत्या पद्धतीनं किंवा याच्यामध्ये अजून काही वेगळं ॲड करता का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, मला तुम्हाला एक अजून सांगायचं आहे की बघा, बरेच जण काही कमेंट करतात की बघा हे असे व्हिडिओ काढतात, तसे व्हिडिओ काढतात, मराठी बोलता येत नाही किंवा मराठी टाईप करता येत नाही. तर बघा, तुम्हीसुद्धा एक मला तर वाटतं तीस सेकंदाचाच व्हिडिओ काढून बघा, तुम्हाला किती अडीअडचणी येतील किंवा किती तुम्हाला त्याच्यामध्ये मेहनत आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. कारण प्रत्येक यूट्यूबरला माहिती आहे की प्रत्येक व्हिडिओ मागे किती कष्ट आहेत, किती मेहनत आहे. आणि खरं तर महिलांनी हे जे व्हिडिओ बनवतात तर महिलांना तर इतकं कष्ट आहे की बघा, घरातलं सगळ्यांचं स्वयंपाक करायचा, सगळ्यांचं आवरून द्यायचं आणि मग त्यानंतर राहिलेल्या मोकळ्या वेळेमध्ये या सगळ्या गोष्टी करायच्यात. आता बघा, हे सुद्धा आता आजचा जो व्हिडिओ काढला त्याचंच एक उदाहरण घ्या. तर सकाळी मी बघा व्हिडिओ व्हिडिओ काढला पण मला आवाज देता आला नाही, कारण की लहान मुलं उठलेले असतात, बाकीची सगळी माणसं असतात किंवा शेजारी पाजारी सकाळ सकाळ गाणे लावतात, तर ते गाण्याचासुद्धा आवाज याच्यामध्ये आलेला चालत नाही, लगेच कॉपीराईट येतं. तर मग तुम्हीच विचार करा, एवढ्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून आम्ही व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही यावरती कशा कमेंट करता. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक व्हिडिओ मागे किती कष्ट आहे हे समजून घ्या. आणि तर बघा, एवढ्या घाईमध्ये सकाळी व्हिडिओ बनवायचा, सगळं शूट करायचं आणि मग नंतर तो मोबाईल बंद करून मग मुलांचं आवरून द्यायचं आणि राहिलेल्या मोकळ्या वेळेमध्ये एडिटिंग करायची. तर एडिटिंगमध्ये काही सोपं नसतं, एडिटिंगमध्ये नावं द्यावी लागतात, परत बऱ्याच गोष्टी असतात ह्याच्यामध्ये, ॲनिमेशन द्यावी लागतात, सॉन्ग टाकावी लागतात, तसंच बऱ्याच गोष्टी असतात. तर हाच होता आज मला या व्हिडिओमधून सांगायचंच होता. तर बघा, हळूहळू मला काय काय अडचणी आल्या व्हिडिओमध्ये शूट करण्यामध्ये, माझ्याकडून व्हिडिओ डिलीट झाल्यानंतर मला कसं वाटायचं, काय व्हायचं, तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, ब्युटी पार्लर, शिवण क्लास तसंच बाकीच्या गोष्टी जर तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन. तर हा एक छोट्याशा व्हिडिओमधून मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा, इथे मी चार पाच पिको फॉलला साड्या आल्या होत्या, ते सुद्धा साड्याला फक्त पिको करताना दाखवलं, कारण खूपच घाई गडबड होती, स्टँड नव्हतं त्याच्यामुळं. आणि तसंच पिको करून झाल्यानंतर इथं मी देवीसाठी छोट्या साड्या बनवलेल्या आहेत, हे सुद्धा तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ह्यासुद्धा तुम्हाला शिवायच्या असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये साका सांगा, मी तुम्हाला त्याचं माप काढून देईन. चला तर मग करा subscribe. Thank you so much.